नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी पाहतो की आता सध्या जमिनीच्या मोजणीचे किंवा अतिक्रमणाचे जे मॅटर्स आहेत ते खूप वाढलेले आहेत आणि अतिक्रमणाच्या मुद्द्यावर वेगवेगळी मत मतांतरे येत आहेत. तर आपल्याला आज कोर्ट कमिशन नेमकं म्हणजे नेमकं काय आणि कोर्ट कमिशन कधी नेमता येईल किंवा कोर्ट कमिशन अ, कशा पद्धतीने काम करतं या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट पांडुरंग माने, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण पाहूया की आपल्याला आपल्या गटाची मोजणी करायची आहे आणि शेजारील शेतकरी मोजणीसाठी संमती देत नाही आणि मग बऱ्याच वेळा आपण अ, ऐकतो की कोर्ट कमिशनमार्फत आपल्याला कोर्टामार्फत मोजणी करता येते. तर ती प्रोव्हिजन आहे ती कशामध्ये आहे? तर दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर सव्वीस रूल नऊ खाली आपण कोर्टामधून कोर्ट कमिशनर जे भूमी अ, अभिलेख अ, कार्यालयाचे मुख्य नि- निरीक्षक असतात त्या कमिशनर म्हणून कोर्टामार्फत आदेश काढता येतो.